महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून आज बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला असून यंदाही मुलींनी पुन्हा एकदा मुलांना मागे टाकलं आहे. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेत एकूण चौदा लाख सत्तावीस हजार विद्यार्थिनींनी नोंदणी केली होती. त्यापैकी तब्बल तेरा लाखाहून अधिक विद्यार्थिनींनी परीक्षा ही उत्तीर्ण केली आहे. मुलींनी यंदाही बाजी मारत चौऱ्याण्णव दशांश अठ्ठावन्न टक्के यश मिळवलं असून तर मुलांची टक्केवारी एकोणनव्वद दशांश एकावन्न टक्के राहिली आहे. कोकण अव्वल स्थानी आहे शहाण्णव दशांश चौऱ्याहत्तर टक्के, कोल्हापूर त्र्याण्णव दशांश चौसष्ट टक्के, तसंच मुंबई ब्याण्णव दशांश त्र्याण्णव टक्के, नागपूर नव्वद दशांश बावन्न टक्के, लातूर सर्वात कमी एकोणनव्वद दशांश शेहेचाळीस टक्के. ही पहिली वेळ आहे की निकाल मे महिन्याच्या सुरुवातीला जाहीर करण्यात आला आहे. यामागे विद्यार्थ्यांना प्रवेश परीक्षा व उच्च शिक्षणासाठी अधिक वेळ मिळावा हा उद्देश आहे. बारावीचा निकाल हे केवळ शैक्षणिक यश नव्हे, तर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
विज्ञान, कला, वाणिज्य व व्यवसाय अभ्यासक्रम तसेच I T I या शाखांसाठी एकूण चौदा लाख सत्तावीस हजार पंच्याऐंशी नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी प्रत्यक्ष चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी प्रविष्ट झाले होते आणि त्यापैकी तेरा लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत व उत्तीर्णतेची टक्केवारी एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकी आहे.